ह्या कुरडया
हे बनतो कांदा.
कांदा आणि टोमॅटो.
चला बघा करून तुम्ही पण. अजून अजून रस करायचा चालू आहे, आमरस बनवायचं. तर हे आम बघा या नाश्ता करायला काय आहे नाश्त्यात आज? उपमा, उपीट आहे, उपीट. या नाश्ता करा. ऐश्वर्या पण करतीये, मी पण करतीये आणि तिकडं अक्षय पण करतोय. आता इथं ना अक्षय दिसतोय त्या ह्याच्यातनं नाश्ता करतोय, फळीतनं खिडकी काय त्या फटीतनं दिसतोय, हॉलमध्ये बसला.
काचचं बांधत चांगलं लागतं.
दही ना आता हे अगोदरच घेतले आणि व्हिडिओ चालू केला नाही, चालू केला नाही, आता राहिलं जाऊ दे. तर आधीच घेतले म्हणून काही घेतलं नाही नंतर. हां दिसतंय दिसतंय. हे बघा केशर आंबा आहे आणि आज आमच्याकडे बनणार आहे केशर आंब्याचा आमरस. एकदम आपला आंबा पण घरगुती आणि आम्ही पारंपरिक पद्धतीने एकदम रस करणार नाही, मिक्सर ना काय त्याचा आम्हाला आवडत पण नाही मिक्सरचा वगैरे.
मिक्सर असं
हो हाताचाच चांगला लागतो, मिक्सरचा नाही चांगला लागत. अर्ध दिसते बाबा हे.
काय काय होतं असं केलं.
हम्म तर ऐश्वर्याचं ऐश्वर्याचं चालू आहे स्वयंपाकाचं, काढत आहे ताई. तर तिने कुरडया काढलेल्या आहेत, कुरडयाची भाजी करणार आहे आमच्याकडे. आणि आणि हे आहेत आंबे, आंब्याची पण रस करणार आज आम्ही. आणि हे आहेत ऐश्वर्याच्या घरून आलेले आंबे. बघा एकदम प्युअर आंबा आहे, काय त्याला केमिकल वगैरे काहीच लावलेलं नाही आहे आणि असेच पिकलेले आहे. तो खूप गोड आहे आंबा हा,
केशर
केशर आंबा. आणि विकी आलेला आहे, आत्ताच उठलाय, ब्रश वगैरे करून आलाय, मागे उभा राहिलाय. <laughs> तर आज चला आंब्याचा रस आणि कुरड्याची भाजी तुम्हाला दाखवते नंतर. हॅलो नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच ब्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आत्तापर्यंत अर्धा व्हिडिओ झालेला आहे आणि आत्ता मी स्वामी समर्थ केलेला आहे सगळ्यांना. तर हा व्हिडिओ आहे गुरुवारचा आणि सकाळी नाश्ता वगैरे झालेला मी तुम्हाला दाखवला, उपमा केला होता आणि उपम्याबरोबर मी दही खाल्लं. मला पोहे किंवा उपमा याच्यासोबत दही आवडतं किंवा एकूणच मला आंबट थोडंसं जास्त आवडतं. आणि दुपारच्या स्वयंपाकाची तयारी आहे. तर स्वयंपाकात आज बनणार आहे एकदम पारंपरिक पद्धतीची कुरडयाची भाजी आणि पारंपरिक पद्धतीनेच आंब्याचा आमरस. तर चला आपण बघूया.
कुरडया भिजवलेल्या आहेत. हां सांगा ऐश्वर्या, ऐश्वर्याच करते कुरडयाची भाजी.
ह्या कुरडया
थांबा ही बंद कर.
मला काय आवाज एवढा चांगला आहे, परत तुम्ही द्या आवाज.
आवाज थो
अर्धा एक तास भिजवून ठेवायच्या, अशा मऊ कडकपणा गेला पाहिजे त्यातला. त्याच्यात कांदा, पहिल्यांदा तेल टाकायचं, फोडणीचं द्यायचं, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, जिरं, मोहरी, तिखट, मीठ थोडं टाकायचं आणि नंतर हे
भिजवलेली कुरडई.
कुरडई टाकून घ्यायची.
तर इथं आता हे कुरडया टाकून घेतलेल्या आहेत. पटकन होणारी आहे ही भाजीला जास्त वेळ लागत नाही याला,
हम्म.
भिजायला थोडा वेळ लागतो. तर कुणी खाल्लेली आहे का ही कुरडयाची भाजी, तर नक्की कमेंटमध्ये सांगा.
तुम्ही खाल्ली का?
काय
कुरडयाची भाजी अक्षय तू खाल्ली का?
भाजी?
अक्षय नुसार तळलेल्या कुरडया खातो,
खाणार खाल्ली नाही, खाल्ली म्हणून खाणार पण नाही.
तळलेल्या कुरडया खातो तेवढा कुरु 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 कुरु.
हम्म. एकटं खावा तुम्ही.
हा आता काय जास्त काही मसाला वगैरे काही नसतंय, फक्त कांदा.
हां, तिखट फक्त.
हा कांदा
हम्म. कांदा आणि टोमॅटो आणि तिखट थोडं, आणि मीठ तर ऑलरेडी असतं, त्यामुळे थोडंच टाकायचं.
हम्म हा थोडं टाकायचं मीठ. मीठ जातं ते पाण्यात बरं का, मीठ असतं ना जे कुरड्यात, तर ते पाण्यात भिजत घातलं की ते खाली पाण्यात उतरतं ते मीठ, त्याच्यामुळे नंतर घालावं लागतं.
हम्म. हम्म.
नाही आहे त्याच्यात मीठ एवढं. तर माहीत नाही आमच्या किचनमध्ये थोडासा अंधारच पडतो, तर दिसत नाही व्यवस्थित. तर असं त्या लाईट बघा, सगळीकडची लाईट लावली तरी पण दिसत नाही, अंधारच दिसतोय. काय माहिती का म्हणून किती लाईट लावली तरी. ही लाईट लावून नको बरं एकदा, नाही काय तसंच दिसतंय, चमकते नुसती, ठीक आहे नाही.
हम्म. रात्री चांगलं
हम्म चला आता
काय जास्त शिजायला वगैरे काय वेळ लागत.
नाही शिजायला पण नाही वेळ लागत. दिसायला तर छान दिसते. अक्षयंत्र अगोदरच सांगितले मी खाणार नाही, पण छान लागते. चला बघा करून तुम्ही पण. अजून अजून रस करायचा आहे, रस पण दाखवते तुम्हाला. तर हे बघा ऐश्वर्याचं चालू आहे आमरस बनवायचं. तर हे आमरस बनवताना आहे ना, असा आंबा पूर्ण असं दाबायचा, त्याला काय म्हणतात माहिती का, आंबा माचवणे.
तर ते पूर्ण असं केलं की सालीला अजिबात रस राहत नाही. पूर्ण असं दाबून घेतला ना, हे बघा पूर्ण दाबून घेतलं आहे तिने. आणि नंतर हां नंतर हे काढायचं आणि रस करायचा.
मोकळा होतो ना
आणि असाच रस आम्हाला आवडतो. मिक्सरमध्ये आम्ही कधी रस लावतच नाही. मिक्सरमधला ज्यूस पितो आम्ही, रस नाही कधी खात. चांगलाच नाही लागत, म्हणजे आवडत नाही एवढं असं आहे की नाही,
हम्म.
करतच नाही आम्ही. आमच्या किचनमध्ये नाही दिसत बाबा, जाऊ द्या, अंधारच दिसतो. काय करा काय माहिती, कुठली लाईट लावली तरी जरासं थोडासा वाढतोय ना उजेड. केशर एकदम केशरी कलर आहे, एकदम प्युअर केशर, एकदम किती रस आहे त्याला.
कुईला लय रस
हम्म. विकतच्या केसरला इतका रस नाही असतो.
हम्म. असतो पण ते आंबट आहे जरा ना.
हम्म. एकदम गोड आहे. आणि हा तर अशा पद्धतीने ऐश्वर्याने कुरडयाची भाजी केली, ती पण मी तुम्हाला दाखवली. एकदम सोपी आणि सिंपल कुरडयाची भाजी आहे. आणि आता रस पण एकदम हाताने पिळून तिने केलेला आहे. केशर आंब्याचा रस आहे आणि घरचे आंबे आहेत, त्याच्यामुळे तो रस एकदम छान आणि गोड असा हा रस झालेला आहे. आणि आम्हाला अशाच पद्धतीचा रस आवडतो.
रस भरपूर पडला आपला.
आणि पूर्वी तर सगळे लोक असाच रस करायचे, आत्ता हे मिक्सर आले म्हणून. आणि इकडं कुरडयाची भाजी झालेली आहे. तर आमच्याकडे रस असला की कुरडयाची भाजी किंवा सांडग्याची भाजी असतेच. तर ही आमचा आमचा होता पारंपरिक बेत. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि आता इथं मी गावावरून काय काय आलेलं आहे ते काढत आहे. तर ही आहे हरभऱ्याची डाळ आणि अर्धी माझ्या बहिणीकडून आलेली आहे, अर्धी भावाकडून आलेली आहे. तर बऱ्याच गोष्टी मला विकत घ्याव्या लागत नाहीत. बऱ्याच गोष्टी म्हणजे येतात मला घरूनच येत असतात, बहिणींकडून भावांकडून येत असतं मला. तर हरभऱ्याची डाळ बघा, आता ही वर्षभर आत्ता दळून आणायची दोन किलो डाळ, म्हणजे की नंतर पावसाळ्यात दळून देत नाहीत. आणि उरलेली जी डाळ आहे ती वर्षभर नंतर चालते, दिवाळीला वगैरे किंवा पोळ्या वगैरे करायच्या असेल तर पडली गरज तर नंतर आणायची, नाही तर मग तेवढीच पुरेशी होती. आणि ह्याच्यात आहे ते ही दुसऱ्या बहिणीने मला मिरच्या आणि धने दिलेले आहेत. तर भरपूर काही घरून येत असतं, तूप, धने, अंडी, मिरच्या, आणखीन गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा, हरभऱ्याची डाळ, तूप हे सगळं घरूनच येत असतं. आणि आता ह्या मिरच्या माझा मसाला झालेला आहे, पण आता ह्या मिरच्या आलेल्या आहेत. आता याचं मी लाल म्हणजे एक पावडर असते ना, फक्त बिना मसाल्याची, गरम मसाल्याची, ती पावडर करून ठेवणार आहे. ती पण पावडर लागतेच वर्षभर, म्हणजे लागतच असते, विकत आणतं तर. तर आता मी यावर्षी मी ती घरीच बनवणार आहे, कारण मिरच्या आहेत या उरलेल्या आहेत, म्हणजे जास्त आहेत, मसाला करून झालेला आहे. आता उरलेल्या मिरच्यांचं काय करणार इतक्या, तर मी आता त्याची पावडर करून आणणार आहे. आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.